नमस्कार मंडळी, welcome to my channel. चला, तुमच्या घरातसुद्धा आहे का आमच्या घरासारखी स्टोरी? म्हणजे शिमला मिरचीला बघून मोठे लहान सर्वच तोंड फिरवतात ना. पण तुम्ही आता जेव्हा ही रेसिपी बघितल्यानंतर शिमला मिरची घरामध्ये आणणार, तुमच्या शिमला मिरची 100% संपणार आहे. सर्व इतके आवर्जून सांगतील की हा शिमला मिरचीचा नाश्ता तर व्हायलाच पाहिजे घरामध्ये. इतका टेस्टी, बारीक, जाम भारी लागणार आहे ना, तुम्ही विचारूच नका. इतका स्पॉन्ची आणि 1 ते 2 चमचा तेलापासूनच, इथं तेल जास्त वापरायची सुद्धा गरज नाही पडणार. चला, कुठलाही टाइमपास न करता रेसिपीला सुरुवात करूया. आता बघा, मी इथं रवा घेतलेला आहे. रवा बारीक जाड कोणताही चालणार आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. जाड जरी असला ना तरी चालेल, मिक्सरमधून फिरवायची तुम्हाला काही गरज नाही पडणार. जास्त भांडेही भरणार नाही आहे आणि कमी साहित्यामध्ये हा नाश्ता तुमचा तयार होणार ना. चीज, पनीर काही वापरायची तुम्हाला गरज नाही. एक वाटी रवा घेतला आहे ना, त्यासाठी फक्त अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट नका घेऊ, नॉर्मलच घ्या. त्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि थोडीशी अर्धा चमचा काळी मिरी असेल तर टाका किंवा आवडत असेल तरच टाकायची आहे. टाकली तर काही हरकत नाही, पण फ्लेवर छान येतो. आता दह्यामध्ये रव्याला आणि आधी मिक्स करून घेऊया. नंतर थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि इथं जास्त पातळसर बॅटर करायचं नाही आहे, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. तर पाणी टाकल्यावरती बघा, एका दिशेने त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सेम व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असंच बॅटर तुम्ही सुद्धा तयार करा. जास्त घट्ट नाही, पातळ नाही. आता यामध्ये रवा आहे, पाणी ओढतो, म्हणून आपण याला 10 मिनटं झाकून ठेवूया. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही 5 मिनटं झाकलं तरी चालणार आहे, कारण सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण जेव्हा हा नाश्ता बनवणार ना, म्हणून तुम्ही हे टिप नक्की लक्षात ठेवा. आता इथे शिमला मिरची आधी स्वच्छ पाण्याने मी साफ करून घेतलेली आहे. 3 शिमला मिरचींचा घेतलेले आहे, त्यांचा मी इथं यूज करणार आहे. त्यांना मी बारीक बारीक चॉप करून घेतलं. तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकतात. नंतर छोटे छोटे ना मी इथं बॉईल करून घेतलेले बटाटो घेतलेला आहे, थोडासा कांदा. बटाटा कच्चा घेतला तरी चालेल, पण उकडलेल्या बटाट्यामुळे ना त्याला बाइंडिंग एकदम छान येते आणि टेस्टीसुद्धा लागतं. आणि कांद्याचा तर विषयच नका, कांद्यामुळे तर एकदम भारीच लागतं. थोडी जिरी मोहरीची नॉर्मल फोडणी देऊन घेतलेली आहे. आणि हो, चमचाभर फक्त तेल टाकलेलं आहे मी, जास्तही तेल नाही यूज करायचं आहे आपल्याला. कमी तेलामध्ये हा नाश्ता तयार करायचा आहे. कांद्याला एक अर्धा सेकंद फ्राय करून घेऊ, पूर्णपणे याला गोल्डन ब्राऊन नाही करायचं आहे. लगेच शिमला मिरची टाकून घ्यायची. एखाद दीड मिनटं परत शिमला मिरची याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. तुम्ही इथं मिरचीची पेस्ट पण टाकू शकतात किंवा लाल तिखट टाका, दोघांपैकी तुम्ही तुमच्या चॉईसनुसार इथं टाकू शकतात. अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा इथं मी मसाला टाकून घेतलेला आहे. परत मिक्स करायचं. बॉईल केलेले जे बटॅटो होते ना, तुम्ही याला मॅश करून टाका किंवा बारीक किसणीने किसून घेतले तरी चालणार आहे. परत थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठामुळे काय होतं ना, आपली शिमला मिरची आणि कांदा लवकर शिजतो. हाताने मॅश करून टाकले तरी चालणार आहे बटाटो. बटाटो टाकून परत याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अजून त्याला टेस्टी किंवा अजून जास्त रिच बनवायचं असेल तर तुम्ही ह्या स्टेजला चीज टाकलं तरी चालणार आहे. मी इथं नाही यूज केलेलं, एकदम ऑप्शनल आहे. तुम्ही याला नाश्त्याला बनवायचं असेल तर तुम्ही बिनधास्त टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आता मी याला एखाद दोन मिनटं जोपर्यंत शिमला मिरची मऊसर शिजत नाही तोपर्यंत असंच मिक्स करून शिजवून घेणार आहे. आणि 2.5 मिनटानंतर हे बघा, शिमला मिरची मस्त मऊसर झालेली आहे. बारीक कापून घेतली होती म्हणून जास्त वेळसुद्धा लागला नाही आणि उकडलेल्या बटाट्यामुळे चटणीसुद्धा एकदम सुंदर दिसते आहे. तुम्ही अशी सेम चटणी चपातीबरोबर खाल्ली तर एकदम भारी लागते. आता पुढची स्टेपकडे जाऊ. त्यानंतर जो भिजवलेला रवा होता ना, हे बघा, रव्याने सुद्धा भरपूर सारं पाणी ओढलेलं आहे आणि एकदम परफेक्ट असं आपलं बॅटर इथं तयार झालेलं आहे. आता रवा आणि दही टाकलेला आहे. त्याला छान फुलण्यासाठी आणि त्याला एकदम स्पंचीपणा येण्यासाठी मी इथं अर्धा चमच्याला पर एवढं मी तर सोडा घेतलेला आहे, जो रेग्युलरचा सोडा असतो तो. थोडंसं चमच्याभर पाणी टाकून घेऊ आणि सोडा ॲक्टिवेट करून घेऊ. बस, आपल्याला एवढेच पदार्थ यूज करून बॅटरला व्यवस्थित एखाद दोन मिनटं असंच मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे बॅटर एकदम हलकं होतं आणि त्याला खूप स्पंचीपणासुद्धा येतो. आता गॅसवरती छोटासा पॅन किंवा तुमच्याकडे छोटा तवा असेल किंवा नॉर्मल तवा असेल, तुम्ही काही ठेवा. अर्धा चमचा तेल टाकून घेतलं, थोडंसं मोहरी आणि तिळाची फोडणी घेऊन घ्यायची. यामुळे ना त्याला एक छान क्रिस्पीपणा पण येतो आणि दिसायला पण सुंदर दिसतो. फोडणीमध्ये ना चमचाभर इथं बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि एकदम पातळसर याची लेयर्स तयार करायचे आहेत, कारण सोडा टाकल्यामुळे त्याचा आपोआपच नंतर फुलतो आणि जाडसर होतो. वरून आता इथं आपण तयार करून घेतलेली चटणी होती ना शिमला मिरचीची, ती टाकून घ्यायची. चटणी टाकायला अजिबात कंजूसी नाही करायची. जेवढी चटणीमध्ये जाईल ना तेवढाच नाश्ता खूप सुंदर बनेल. परत वरून आपल्याला रव्याचं लेयर द्यायची आहे आणि हा नाश्ता तयार होण्यासाठी कमीत कमी फक्त 2च मिनटं लागतात, ते पण मीडियम गॅसवरती. चटणी आपली आधी शिजलेली होती आणि रवा शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आता वरून थोडंसं एक बाजू शिजली गेली की थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि त्याचे काट व्यवस्थित काढून घ्यायचे आणि याला पलटून घ्यायचं आहे. वरची बाजू थोडी शिजण्यासाठी मी ते झाकून ठेवलं होतं एक अर्धा मिनटं. अर्धा मिनटानंतर चेक करून याला पलटून घ्यायचं आहे आणि आता याची खालची बाजूसुद्धा आपण कुरकुरीत होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. डाएट फ्री असो किंवा तुम्ही जिम करत असणार तर एकदम कमी तेलामध्ये आणि खूप पौष्टिक नाश्ता आपला इथं तयार होतो. इथं मी सोडा टाकलेला आहे थोडं स्पंची होण्यासाठी. तुम्ही इथं सोडा स्किप केला ना तरी चालणार आहे, काही हरकत नाही. आणि हे बघा, दोघीही साईडने त्याला एकदम व्यवस्थित कलर आलेला आहे.
जर समजा तुमच्याकडे जर असा छोटा पॅन नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जो साधा तडका पॅन असतो ना, तुम्ही त्यामध्ये केलं तरी चालेल आहे. काय करायचं, तडका पॅन घ्यायचा, परत अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. त्याच स्टेप इथं फॉलो करायचे आहे. तिळाची आणि मोहरीची फोडणी देऊन घ्यायची. मी तर आहे ना फोडणी द्यायचं विसरली. त्याच्यावरती बॅटर ओतून घ्यायचं आणि सेम चटणी टाकून इथं हा नाश्ता तयार होतो. आणि हे बघा, काही मिनिटाच्या आतच हा क्रिस्पी, सुंदर आणि पौष्टिक नाश्ता इथं तयार झालेला आहे. दिसायला तेवढा भारी आहे ना, तेवढाच खायलासुद्धा इतका छान आणि टेस्टी आहे ना. मुलांच्या टिफिनला तुम्ही इथे छोटे छोटे तडका पॅनमध्ये सुद्धा तयार करून देऊ शकता. मी एक तुम्हाला कापून दाखवते बरं कसे बनलेले आहेत मधून. शिमला मिरची आपण एक तर पावभाजीमध्ये खातो, कारण पण कधी कधी शिमला मिरची पडून पडूनच खराब होते, पण खाली जात नाही. इतकं इझिली कापलं जातं आहे, तुम्हाला व्हिडिओ दिसतच असेल. आणि हे बघा, एकदम सुंदर टेस्टी आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही अशाच प्रकारे कोणत्याही भाज्या यूज करून हा नाश्ता तिथं तयार करू शकता. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही एखादी भाजी यूज करा. दुसरासुद्धा कापून दाखवते. छोट्यामध्ये तर छोट्यांचं पोट भरून जाईल. तुम्ही हा मोठ्या प्रकारचा तो आपण बनवलेला आहे, त्यामध्ये 2 जणांचं काम होईल इतका तो पोटभरीचा नाश्ता आहे. मंडळी, I hope so की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जराही आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे, तर नक्कीच सपोर्ट करा आणि कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या आणि मस्त राहा. बाय.
बाय.